नमस्कार, मी अभिजित गजापूरकर, Youth United for Visionary Actions अर्थात युवा संस्था या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. भारतीय संविधान ज्यामध्ये आपल्या सर्वांसाठी आपले अधिकार लिहून ठेवलेले आहेत, ते अधिकार आपल्याला समजणं गरजेचं आहे. भारतीय संविधान प्रत्येकाने वाचणं गरजेचं आहे, पण अलीकडे कोणाला वाचायला आवडत नाही किंवा वाचायला वेळ नाही असं सांगून सर्व मोकळे होतात. देशामध्ये एका बाजूने जिथे संविधान बचाव हा सूर लागून राहिलेला आहे, त्याच ठिकाणी ज्या नव्या पिढीसाठी संविधान वाचवायचं आहे ती नवी पिढी कुठेतरी मोबाईलमध्ये अडकून राहिलेली आहे. या दोन गोष्टींना, या दोन प्रॉब्लेम्सला एकत्र करून एक सॉल्युशन सुचलं, ते म्हणजे the voice of articles. The voice of articles काय आहे? तर युवा संस्था आणि लोकोत्तरा प्रोडक्शन यांच्या माध्यमातून साकारण्यात आलेली एक अनोखी Shortvideo स्पर्धा. The voice of articles या स्पर्धेचे उद्दिष्ट हे भारतीय संविधान प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक मोबाईलमध्ये पोहोचवणे हे आहे. त्याचप्रमाणे जे नवीन क्रिएटर्स, जे नवीन इन्फ्लुएन्सर या क्षेत्रामध्ये करिअर बनवू इच्छितात त्या सर्व स्पर्धकांना एक प्लॅटफॉर्म देणे हा आहे. The voice of articles ही स्पर्धा दोन फेऱ्यांमध्ये होणार असून यामधल्या प्रत्येक फेरीमध्ये आपण स्पर्धकांना भारतीय संविधानातील काही कलमे देणार आहोत. या कलमांपैकी कोणताही एक कलम निवडून स्पर्धकाने तो कलम नीट योग्य पद्धतीने समजून घ्यायचा आहे. त्यासाठी इंटरनेट, लायब्ररी किंवा इतर ऑप्शन्स तर आहेतच. सदर कलम समजून घेतल्याच्या नंतर तो कलम एक्सप्लेन करणारा एक क्रिएटिव्ह Shortvideo या स्पर्धकांनी बनवायचा आहे आणि the voice of articles टीमला सबमिट करायचा आहे. The voice of आर्टिकल्सची टीम तुमचा हा व्हिडिओ वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती अपलोड करेल. मग त्याच्यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब हे तर आलेच, परंतु सदर स्पर्धा फक्त इंस्टाग्रामवरती होणार असून तुम्हाला तुमचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ व्हायरल करायचा आहे. आता हा व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी आपण प्रत्येक स्पर्धकाला पंधरा ते वीस दिवस देणार आहोत.
पहिल्या फेरीतले पंधरा ते वीस दिवस संपल्याच्या नंतर आपण पाहणार आहोत की कोणाचा कोणता व्हिडिओ किती व्हायरल झाला आहे. मग जी काही लिस्ट असेल त्याच्या twenty percent to thirty percent टॉपर्सला आपण सेकंड राऊंडमध्ये घेऊन जाणार आहोत. मग सेकंड राऊंडमध्ये देखील दुसरे काही कलमं दिली जातील आणि पुन्हा त्याच्यातून एक कलम निवडून तुम्हाला पुन्हा नवीन क्रिएटिव्ह व्हिडिओ बनवायचा आहे. या फेरीमध्ये देखील तुम्हाला तुमचा व्हिडिओ व्हायरल तर करायचा आहेच, पण सोबतच जजेस असतील. आता या दुसऱ्या आणि शेवटच्या स्पर्धेचे रिझल्ट्स जजेसच्या निर्णयावरून होणार. मग तुमचा व्हिडिओ किती छान बनवला आहे, किती चांगलं कंटेंट दिलेलं आहे, किती मुद्दे कव्हर केलेले आहेत, अशा अनेक गोष्टींना पाहून जजेस आपला निर्णय देणार आहेत. या स्पर्धेमध्ये अनेक विजेते आपण काढणार आहोत, जसं प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि दहा उत्तेजनार्थ असे वेगवेगळे विजेते असतील. प्रथम क्रमांकास आपण सोनीचा कॅमेरा व डेलचा Laptop देतोय. द्वितीय क्रमांकाला आपण चक्क iPhone fifteen देतोय. तृतीय क्रमांकाला आपण व्लॉगिंग किट देतोय, ज्याच्यामध्ये ट्रायपॉड, माईक, लाईट सिस्टीम वगैरे वगैरे असतील. त्याचप्रमाणे पुढच्या दहा उत्तेजनार्थ विजेत्यांना आपण पाच पाच हजारांचे गिफ्ट्स वाउचर देत आहोत. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता the voice of articles या इंस्टाग्राम, फेसबुक पेजला फॉलो करा. त्याचप्रमाणे यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करा. धन्यवाद.